नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती वाशी या ठिकाणी आवक वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार ऐंशी, सरसंद्र चार हजार एकशे नव्वद, जास्तीत जास्त चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास, सरसंद्र चार हजार चारशे साठ, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती कळंब आवक एकशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे पन्नास, सरसंद्र चार हजार सहाशे एक्कावन्न, जास्तीत जास्त चार हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.